नमस्कार मित्रांनो, smitasvirtualacademy या माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अतिशय सोपे, सुंदर आणि दमदार असे भाषण बघणार आहोत. जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या, कारण भाकरी तुम्हाला जगण्यास मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल. वंदनीय मान्यवर, माननीय आदरणीय शिक्षकगण आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आजचा हा दिवस आपल्या सर्वांसाठी खास आहे. भारतीय समाजसुधारक, अर्थशास्त्रज्ञ, राजनेता आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस आपण साजरा करत आहोत. डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे कुटुंब गरीब होते आणि त्यांना जातीभेदाचा सामना करावा लागला. डाॅ. आंबेडकर हे ज्ञानाचे मूर्ती होते, म्हणूनच आजचा हा दिवस आपण ज्ञानदिन म्हणूनही साजरा करतो. त्यांच्या अथक परिश्रमांमुळे आणि बुद्धिमत्तेमुळे त्यांनी समाजातील विषमतेवर विजय मिळवला. अस्पृश्यता आणि जातीभेद यासारख्या सामाजिक विकृतींचा प्रखर विरोध करत त्यांनी समाजसुधारणेची चळवळ उचलली. संविधानाचे शिल्पकार म्हणून डाॅ. आंबेडकरांनी भारताला एक आदर्श राज्यघटना प्रदान केली. या घटनेतून सर्व नागरिकांना समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता यांचा अधिकार मिळाला. आज आपल्या सर्वांवर ही जबाबदारी आहे की डाॅ. आंबेडकरांच्या स्वप्नांना आपण साकार करावे. शिक्षणाचा प्रसार करून आपण समाजातील सर्व घटकांना सक्षम बनवावे. या निमित्ताने आपण डाॅ. आंबेडकरांच्या या शब्दांना स्मरण करावे. शिक्षा हेच एक असे शस्त्र आहे ज्याच्याद्वारे जग बदलता येते. मित्रांनो, आज आपल्यासमोर डाॅ. आंबेडकरांचे विचार आचरणात आणण्याचे आव्हान आहे. त्यांच्या ज्ञानाचा वारसा जपून आपण समाजातून जातीय भेदभाव मिटवू शकतो. यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन डाॅ. आंबेडकरांच्या आदर्शांचे अनुसरण करायला हवे. आपण सर्व डाॅ. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे अनुसरण करून समतामूलक आणि न्याय्य समाजाची निर्मिती करण्यासाठी वचनबद्ध होऊया. डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांना माझे कोटी कोटी अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र.